Hi everyone, welcome and welcome back to my channel again. तर नवीन ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. ऑलमोस्ट संध्याकाळी 7:30 वाजलेले आहेत. मागे तुम्हाला कदाचित तिकडे दिसत असेल खिडकीच्या काचेमध्ये घड्याळ, I don't know. तर 7:30 वाजलेले आहेत. आज दिवसभर कोणताही ब्लॉग शूट नाही केला मी. म्हणजे एक मगाशी थोडासा आत्ता संध्याकाळी शॉर्ट मिनी ब्लॉग एक शूट केलेला आहे, तर तो तुम्हाला बघायला मिळणारच आहे किंवा एव्हाना तुम्ही बघितलेला असेल, बघितला नसेल तर अजून जाऊन नक्की बघा हा ब्लॉग बघितल्यानंतर. आणि शॉर्ट्स पण बघत चला, कारण की रोज प्रयत्न हा असतो माझा की मी एक लॉंग ब्लॉग आणि एक मिनी ब्लॉग किंवा शॉर्ट काहीतरी मी अपलोड करीन, असा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे आणि साधारणपणे आता एक टाईम असं सेट झालेला आहे की 11 ते 1च्या दरम्यान माझा लॉंग ब्लॉग व्हिडिओ येतो आणि मग एकतर मॉर्निंगला किंवा मग रात्री उशिरा माझा शॉर्ट व्हिडिओ येतो किंवा मिनी ब्लॉग येतो. तर साधारणपणे असं लक्षात ठेवा आणि नक्की बघत जा. तर आता झालंय असं की दिवसभर मी काही शूट नव्हतं केलं, म्हणजे काही कामं केली नाहीत असं नाही आहे. तुम्हाला लाईफ अपडेट्स तर ऑलरेडी माहिती आहेत, त्याच्यामुळे ते तर सगळी कामं सतत माझी सुरू आहेतच. पण मला व्हॉइस ओव्हर पण करणं शक्य नव्हतं मी ब्लॉग केला असता तर, किंवा असं बोलून पण तुम्हाला अजूनही बॅकग्राऊंडला खूप आवाज येत असेल, म्हणजे मी जरा ओरडूनच बोलतीये, तर ते तुम्हाला असं ओरडून वाटत असेल तर I am sorry, पण मी ते असं ओरडून ओरडून नाही बोलत आहे, मला मनापासूनच बोलायचं आहे. पण तुम्हाला हा जो बॅकग्राऊंडला आवाज येतो आहे ते म्हणजे सकाळपासून ऑलमोस्ट आज सकाळी 12 तास झाले असतील, 7-7:30 वाजल्यापासून जवळ समोर एका प्लॉटमध्ये सुरू आहे बोर खणणं. आणि मध्ये दुपारी थांबलं होतं तर मला असं वाटलं की त्यांना आता पाणी लागलेलं आहे होपसो, पण ते तसं दिसत नाही आहे. अजूनही जोरदार त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. लागेल कसं पाणी तुम्ही मला सांगा. दर 200 मीटरला बोर करतायत लोक, कारण दर 200 मीटरला एक तर प्लॉट चेंज होतो, मग बंगला वेगळा असतो, दुसऱ्यांचा असतो, म्हणून त्यांना हवं असतं, किंवा छोटी मोठी इमारत असते त्यांना बोर हवं असतं. आता कसं सगळ्यांना पाणी लागेल, तर त्यांचे ते प्रयत्न सुरू आहेत. तर मध्ये जो खूप आवाज वाढतोय ना त्यांचा, त्यामुळे पण मला थांबून थांबून शूट करावं लागतं, त्यामुळे तुम्हाला ते असं कट कट कटमध्ये दिसतंय सगळं, म्हणजे आता दिसणार आहे व्लॉगमध्ये. तर कारण की जेव्हा खूप जोरात आवाज येतो तेव्हा मला ते थांबून थांबून शूट करावं लागतंय. आणि दुपारी तर एवढा त्याचा धुराळा पण उडाला होता की बाप रे बाप, विचारू नका, सगळं धूळ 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 झालं होतं. तर जरी आवरायला घेतलेल्या असल्या गोष्टी तरी त्या परत पुसून ठेवणं मला एक काम वाढीस लागलं, ते मला सगळं दुपारी करावं लागलं. ह्या सगळ्यामुळे मला आज संध्याकाळ झालेली आहे ब्लॉग सुरू करायला, म्हणजे काय आता रात्रच म्हणूयात, आता 7:45 होतीलच लवकरच. तर तुम्हाला इथे दिसतंय किचन स्टील भांडी असं इथे लिहिलेलं आहे ह्या साईडला, आणि वर पण टॉपवरती लिहिलेलं आहे. हा एक बॉक्स ऑलमोस्ट माझा भरून झालेला आहे. असे एक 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 बॉक्सेस भरणं माझं सुरू आहे.
जसं जसं ज्या ज्या गोष्टी आता मला असं लक्षात येतं आहे की आता नाही लागणार आहेत, त्या पॅक केल्या तरी चालतील, त्या धुतलेल्या आहेत, पुसलेल्या आहेत, स्वच्छ आहेत, तर तसं तसं मी पॅक करत जाते आहे आणि असं सगळं लेबलिंग करते आहे. सकाळनंतर आता <laughs> दुपारीच परत सुरू करते आहे व्लॉग, कारण की सकाळी मी जे उठले होते ते म्हणजे रात्रीपासून घशामध्ये खूप असं खवखव आणि थोडंसं हलकं दुखणं, त्रास, असं म्हणजे जे एक अनइझी होतं ना, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं लाळ गिळायला पण त्रास होतो, असं मला व्हायला लागलं होतं. आणि त्यामुळे मग मला अशी नीट झोपच येत नव्हती. मग मी उठले, चहा वगैरे केला आणि असं वाटलं होतं की मी सुरू करेन काम आणि कंटिन्यू पण होईल ब्लॉग, पण नाही झालं तसं. नंतर मग जरा थोडंसं गरम पाणी, चहा हे घेतलं, कफ सिरप घेतलं, मग मला जरा थोडीशी झोप आली. मग मी सुधन्वाचं सगळं ऑफिसला जायचं आवरून होईपर्यंत झोपले. मी त्याला म्हणलं जाताना तू मला उठव. जाताना त्याने मला उठवलं तरी मला उठवतच नव्हतं. मग मी त्याला तसंही तो ऑफिसमध्ये गेल्यावर मला रोज फोन करतो की मी ऑफिसमध्ये पोचलो आहे. मी त्याला म्हणलं तेव्हा फोन करशील तेव्हा मला पुश कर की उठ उठ, की उठलीच पाहिजेस आता तू उठ वगैरे, असं थोडंसं. म्हणजे एरवी तो एकच वाक्य बोलतो की मी पोचले ऑफिसमध्ये, that's it. आणि काही काम असेल तोपर्यंत तर मग पुढे आम्ही बोलतो, नाहीतर मग तेवढंच आमचं बोलणं असतं की एक कन्फर्मेशन फक्त, की एक सेफ माणूस पोचला एवढंच. पण त्याला म्हणलं आज जरा मला माझ्याशी बोलत राहा, म्हणून मग त्याने ते केलं. तेव्हा मग मी कुठे थोडीशी उठले, थोडंसं आवराआवर केली. मी आज जास्त काही जेवले नाही आहे. 2 वेळेला मी चहा घेतला आहे गरम गरम, आलं गवती चहा हे तर माझं रोजचं असतं तुम्हाला माहिती आहे, पण थोडंसं काळी मिरी, दालचिनी आणि लवंग हे पण घातलं होतं आणि मसाला टी केलं होतं ते घेतलं, बिस्किट चहा, असंच मला थोडंसं बरं वाटतं आहे त्याने, कारण मला खूप भूकही वाटत नाही, कारण मला बॉडी पेन होत आहे. मी महासुदर्शन काढाही घेतलेला आहे, रात्री झोपतानाच थोडं वाटायला लागलं होतं तेव्हाच घेतला होता मी. आणि असं करून मी खूप उशिरा उठले, जास्त काही कामं केलेली नाही आहेत. पण आता जेव्हा लाईटमध्ये गेले होते परत, लाईट आले, मग मी चांगलं कढत पाणी केलं, त्यांनी जरा कढत पाण्याने अंघोळ केली, मग थोडंसं मला आता रिफ्रेशिंग वाटतंय, बरं वाटतंय. मग मध्ये आता पाऊस पण झालेला आहे आणि पॅकिंग तर आहेच आहे करायचं आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते की तोपर्यंत एवढ्या वेळात एक गोष्ट आलेली आहे जी मोस्ट अवेटेड होती माझ्या पॅकिंगमध्ये, ती म्हणजे हे बबल रॅप. बबल रॅप खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की बबल रॅपमुळे होतं काय मी तुम्हाला दाखवते की हे अशा ज्या वस्तू असतात ना, चिनी मातीच्या, काचेच्या, डेकोरेटिव्ह, खूप नाजूक साजूक आपले किचनमधले काचेचे बरण्या, डबे, हे सगळं काही बबल रॅपमध्ये रॅप करून, प्लस मी एक न्यूजपेपर गरज असेल तर लावते, नसेल तर नाही लावत, असं करून मग बॉक्सेसमध्ये ठेवल्यामुळे कमीत कमी नुकसान होतं. मोस्ट ऑफ the time म्हणजे 90-95% व्यवस्थितच जातात गोष्टी. म्हणजे हे असं करून मी अगदी डेहराडूनपर्यंत माझं शिफ्टिंग झालेलं आहे. मी तुम्हाला एकदा माझा सगळा अनुभव पण सांगेन गेल्या 10 वर्षातल्या सगळ्या माझ्या संसाराच्या शिफ्टिंगचा. तर तिथपर्यंत पण डेहराडूनपर्यंत 8 दिवस बाय रोड माझं सामान येत होतं, पण सगळं व्यवस्थित सामान आलं. फक्त एकच झालं की त्याच्यामध्ये काय एक ड्रेसिंग टेबलचा माझा आरसा जरा त्याला क्रॅक गेला थोडासा, म्हणजे अगदी तुटला नाही, 4 तुकडे झाले भयंकर असं नाही, पण क्रॅक गेला होता. बाकी सगळं सामान अत्यंत नीट नेटकं आणि व्यवस्थित आलं होतं because of bubble wrap. So bubble wrap ही गोष्ट पॅकिंगमध्ये आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगेन की त्याच्यामुळे आपला जो शिफ्टिंगचा खर्च असतो ना, तो पॅकर्स मुव्हर्स आपल्याला जे बजेट देतात त्याच्यापेक्षा वेगळा हा एक्सटर्नल वाढतो, पण त्यामुळे आपल्या वस्तूंचं शेल्फ लाईफ खूप चांगलं राहतं आणि आरामात त्या व्यवस्थित ट्रान्सपोर्टमध्ये नीट राहतात. आता त्यानंतर परत तुम्हाला मी मध्ये काहीच नाही दाखवलं, थोडंफार मी पॅकिंग केलं. आजचा दिवस खूप प्रॉडक्टिव्ह नव्हता, पण तरी जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं, कारण की मला परत जरा असं वाटलं की विश्रांतीची गरज आहे आणि मग मी ती घेतली, कारण मला ते वाढवून नाही चालणार. मग मी उठले, सगळं जरा आवरलं, चहा वगैरे घेतला. मावशी पण आल्या होत्या, मग त्यांनाही चहा दिला आणि म्हणजे आज त्यांनीच केला, रोज मी करते पण <laughs> आज त्यांनीच केला. आता सध्या मी जसं तुम्हाला म्हणलं की एक 4-8 दिवसांसाठी त्यांना पोळ्या करा किंवा भाकरी जे आज लागणार असेल संध्याकाळी ते सांगितलं होतं करायला, तर त्याच्यामुळे ते त्यांनी केलं. बाकीचं केरफरशी भांडी वगैरे करून गेल्या त्या. आणि मग देवाचं वगैरे सगळं करून इथे तुम्हाला दिसतंय धूप वगैरे लावला होता मी. आणि मग थोडंसं जे पॅकिंग झालं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि मग आजच्या व्लॉगचा आपण इथेच एंड करूयात. मग मी नवीन व्लॉग सुरू करीन. आणि मी जरा आत्ता असं विचार करते आहे की जे काय आता पसारा दिसतो ना मागे वगैरे, तर ते सगळं प्लीज तुम्ही इग्नोर करा. तर हां, मी असा विचार करते आहे की आता ना मी थोडे दिवस ना म्हणजे उभ्या फॉर्मॅटमध्येच शूट करते. म्हणजे मग काय होईल माहिती आहे का की व्लॉग, कारण आजकाल खूप जण उभ्या फॉर्मॅटमध्ये पण व्लॉग्स टाकतात, तर मग मला व्लॉगला पण म्हणजे लाँग व्हिडिओसाठी पण त्याचा उपयोग होईल आणि शॉर्ट्स करताना पण उपयोग होईल. कारण एवढ्या सगळ्या प्रकारामध्ये ना माझी प्रचंड ओढाताण होते, खूप ओढाताण होते आहे हे करण्यासाठी की म्हणजे आडवं पण लावा ट्रायपॉडला, मग शूट करा, मग परत उभं पण करा, शूट करा, हे फार गडबडीचं होतं आहे. सो मग मला काय होईल, बरंच फुटेज मिळेल, मग त्याच्यातनं काही गोष्टी मी शॉर्ट्ससाठी वापरेन, मिनी व्लॉगसाठी, आणि काही लाँग व्लॉग होतील. पण फक्त त्याच्यात एवढंच होईल बहुतेक की मी बहुतेक थंबनेल नाही लावू शकणार. I don't know की थंबनेल लाँग ह्याला व्हिडिओला व्लॉगला लावता येतं की नाही किंवा ते दिसतं की नाही, मला माहिती नाही आहे. तर बघूयात, आता प्रयत्न करून बघणार आहे. थोडासा वेगळा बदल आहे तर समजून घ्या आणि बघत राहा. तर काय काय पॅकिंग केलेलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवते मी. तर बघा इथे मी असं लिहिलेलं आहे की लेडीज क्लॉथ्स, कपडे, तसंच खालच्या साईडला पण लिहिलेलं आहे. एक मिनटं, फोकस. हां, तर इथे बघा आता ह्याच्यामध्ये साड्या आहेत, तर इथेही साडी लिहिलं आहे, वरती पण साडी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर इथे पण स्वेटर आणि साडी असं लिहिलेलं आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये ते सगळं सामान सापडणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मी पॅकिंग करते आहे, चालू आहे. आता ह्याच्या आत कसं पॅकिंग केलं आहे ना, हे मी उद्या जे काही पॅकिंग करेन अजून थोडंसं तर ते तुमच्यासोबत शेअर करेन. त्याच्यानंतर हे सगळे असे छोटे छोटे बॉक्सेस जे मी तुम्हाला म्हणलं होतं ना, हे छोटे दिसत आहेत बघा, हा एक दिसतोय आणि हा एक दिसतोय. तर हे दोन साईजमध्ये वेगवेगळे मी तुम्हाला म्हणलं होतं ऑनलाईन मागवले, ते मी फोल्डेड दाखवले होते तुम्हाला, आले होते तसेच पॅक. तर ते ओपन करून तयार करून ठेवलेले आहेत, म्हणजे लहान सहान गोष्टी ह्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक होतील. म्हणजे कसं एक तुम्हाला उदाहरण देते मी की आता इथे बघा, इथे मी आता ह्याच्यामध्ये जसे जसे कप वापरून होत आहेत आणि स्वच्छ होत आहेत धुवून, तसे तसे मी ह्याच्यात ठेवते आहे. आता ह्याच्यामध्ये प्लस याला पाहिजे तर मी बबल रॅप करू शकते किंवा पेपर वगैरे पण करू शकते रॅपिंग. आणि जर जवळजवळ घट्ट व्यवस्थित ठेवले आणि कडेकडेला जर पेपरचे असे बोळे टाकले ना, तर हे पक्कं एकदम व्यवस्थित पॅकिंग होऊन जाईल, ह्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित बसेल. आणि याच्यावर कप्स असं लिहून टाकलं की जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त मग हा उघडता येईल किंवा सगळं असं पसरलेलं असताना गोष्टी सापडतील. सो अशा पद्धतीने सुरू आहे. आणि जरी मला थोडंसं कणकण वाटत होती, अंग दुखत होतं, तरीसुद्धा फॅन तुम्हाला वर अगदीच चालू आहे, फॅनचा आवाज येत असेल. तर मला दुपारी मावशी तेच बोलल्या की तुम्हाला घशाला एवढा त्रास होतोय, सॉरी, कफ अडकतो ना कधी कधी, तर आणि मग तुम्ही फॅन का लावताय? तर म्हणलं अहो मावशी एवढं उकडतंय आता, दुपारी ना दोन मोठ्या सरी पाऊस पडला, पण नंतर इतकं टेरेबल उकडायला लागलं की फॅनशिवाय जमतच नाही आहे. त्याच्यामुळे फॅन <laughs> चालू आहे, काही इलाज नाही आहे. आता सुधन्वा पण आल्यावर मला तेच ओरडणार आहे. चला असो, या ब्लॉगचं मी एंड करते. आणि मी जसं मगाशी तुम्हाला बोलली आहे की मी व्हर्टिकल शूट करीन, तर मला तुम्ही सांगा की व्हर्टिकलच म्हणतात ना, मग उभं शूट करतात त्याला. माझा हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकलमध्ये आयुष्यभराचा गोंधळ आहे, आयुष्यभराचा गोंधळ आहे. मी ही कॉन्सेप्ट माझ्या मुलीला पण मराठी आणि इंग्लिश सांगताना, म्हणजे मला उभं म्हणजे उभं मराठीत कळतं, आडवं म्हणजे आडवं, पण त्याला इंग्लिशमध्ये ना इतकं मी दरवेळेला गोंधळते, बापरे दरवेळेला गोंधळते, काय माझं होतं माहीत नाही असं. एरवी मला माहिती असतं, जेव्हा ॲक्च्युअल ती गोष्ट करायची किंवा बोलायची असते तेव्हाच माझा गडबडीचा काहीतरी होतो बाबा आता प्रॉब्लेम, काय माहीत नाही. तर <laughs> असं आहे. मी आता इकडेच एंड करते कारण बऱ्यापैकी वेळ झालेला आहे, 8:45, 9, 9:30 काहीतरी झालेत वाटतं. कारण ना घड्याळ पण आता ना सेल संपत यायला लागलेले आहेत, बंद पडायला लागलेली आहेत. तर मोबाईलमध्येच बघते मी, कारण मग मी आता म्हणलं जाऊ दे परत वर चढा, त्याच्यात ते सेल घाला, त्यापेक्षा आता ते काढेन, सेल काढून टाकेन आणि ते पॅकच करून देईन. तर मोबाईल आहे किंवा हातात घड्याळ घालायचं आणि बघायचं. तर <laughs> या व्लॉगचं इथे एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.